राज्य शासनानं दांडपट्ट्याला राज्यशस्त्र म्हणून मान्यता दिली आहे. या शस्त्राचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी Kolhapur आत राज्यस्तरीय दांडपट्टा स्पर्धा झाली. त्यामध्ये Kolhapur च्या खेळाडूंनी दैदिप्यमान कामगिरी करत सर्वसाधारण विजेतेपद पटकावलं. पिंपरी चिंचवड संघानं 712 गुणांसह द्वितीय तर सोलापूर संघानं 690 गुण मिळवत तृतीय क्रमांक प्राप्त केला.
छत्रपती शिवरायांच्या काळात दांडपट्टा हे शस्त्र वापरलं जायचं. काळाच्या ओघात ही कला लोप पावत चालली आहे. या शस्त्राचं संवर्धन होण्यासाठी राज्य शासनानं दांडपट्ट्याला राज्यशस्त्राची मान्यता दिली आहे. देशात पहिल्यांदाच Kolhapur आत दांडपट्टा स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी सुमारे 410 खेळाडूंचा सहभाग होता. 23 फेब्रुवारीला आरके नगर इथं झालेल्या स्पर्धेचं उद्घाटन वस्ताद आनंदराव ठोंबरे यांच्या हस्ते झालं. शस्त्र आणि शास्त्र विशारद लेखक विनायक चोपदार यांच्या मर्दानी खेळ आचारसंहिता या पुस्तकाच्या मुखपृष्ठाचं अनावरण करण्यात आलं. इंडिया दांडपट्टा स्पोर्ट्स काउन्सिलचे अध्यक्ष संभाजी अहिरराव, दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशनचे अध्यक्ष संदीप लाड, वस्ताद मनोज बालिंगकर, सुभाष मोहिते, बाला साठे यांच्या पुढाकारातून ही स्पर्धा झाली. हस्तलम, करतलम, मुक्तशैली, समूह आणि द्वंद्व युद्धम या सर्वच प्रकारात Kolhapur च्या खेळाडूंनी 887 गुण मिळवत स्पर्धेत सर्वसाधारण विजेतेपद पटकावलं. पिंपरी चिंचवड संघानं 712 गुणांसह द्वितीय तर सोलापूर संघानं 690 गुणांसह तृतीय क्रमांक मिळवला. धाराशिव संघानं 578 गुण मिळवत चौथा क्रमांक पटकावला. मान्यवरांच्या हस्ते विजेत्यांना बक्षीस देऊन गौरवण्यात आलं.